हार्डवेअरवरून आलो, आता विषय आहे मंदिराच्या इथे मस्तपैकी. आणि आता चालू आहे आपली डेलीची कामं, म्हणजे काय सप्त्याची तयारी चालू आहे जोरामध्ये. आता कोणच नाही, आता मला ठेवलं इथं. तर इथून गाडी भरून तिकडे टाकायला सांगितलं. जस्ट पोहोचलो आणि हे बघा सगळी जण आल्यात. आम्ही यायच्या आधीच Birthday celebration झालेलं आहे आणि सर्वजण बाहेर बसलेत. काय काय बोलता तू? मला ढोलकी शिकवशील का? ढोलकी शिकवशील? कशाला नको शिकू, मग तू क्लास घेतो, मग मला शिकव ना ढोलकी.
Wait wait guys, social media को जर आप ऐसे कंटिन्यू रहोगे तो ऐसे लेजेंड बनने में आपको टाइम नहीं लगेगा.
यार लांडा आला इथे. एक स्क्रू ढिल्ला दादा, तो बघ
अरे ते गाइस ज्यादा हम
तो बघ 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 ते बघ, हे असं असं एक स्क्रू खरंच ढिल्ला होता तुझा. तर गाईज बघू शकता आमचा भाचा बघा कसा जेवतोय, मोबाईल पण चालवतोय. हे बघ सगळी जण जेवताना Birthday celebration झालेलं आहे कधीच, आम्हाला दाखवलं नाही. बघू शकता माम्यास मामासा सगळी जण फॅमिली आलेले आहेत बर्थडेला. लगीन करून टाक, विषयच क्लोज ना रे. लगीन करून टाक, विषयच क्लोज. <laughs> आता मग दाखवायचं होतं ना, म्हणून तूच बोलला मग अशी घेतला नाही.
बघा आम्ही बोलतोय फक्त घरी नको दाखव बाबा, घरचे नका बघू.
हा मग घरचे बघले तर माझी चुकी नाही बाबा, घरच्यांनी ब्लॉग बघितलं.
मित्र.
मी आता मित्र गर्लफ्रेंड मी सांगून मोकला झालेलो आहे. <laughs> हॅलो गाईज, चालू त्यामुळे तुमचं मनापासून स्वागत आहे. तर निघालो जायला विषय मंदिराच्या इथे, मंडपवाल्याला पैसे द्यायचे आहेत आणि तर 4-5 दिवस राहिले. चला कोणतेही उशीर न करता निघू आणि आपल्याला पाईप आणायला सुद्धा जायचं आणि कलरचं पण आणायचं आहे. तर दाखवतो तुम्हाला कंटिन्यू ब्लॉगमध्ये. लाईट शिफ्टिंग चालू आहे आमची, तिकडे त्या बाजूला ती या बाजूला. मंडपवाला गेला मस्तपैकी, त्याला पैसे सुद्धा दिला, तिथे सामान सुद्धा टाकला. आपलं आता लेवलिंग चालू आहे, तर बघूया. चला आता जातो, मला पाईप आणायला सुद्धा जायचं. आणि हे बघ तो मंडपचं सामान तर आणून ठेवलं त्यांनी, तर कॅबिनमध्ये टाकायला लागेल नंतर. तोपर्यंत येतो मी, तोपर्यंत सगळीच जण येतील. होती भरपूर जण, पण मी काही शूट नाही केला, तर जाऊ दे. पोचलो मस्त हार्डवेअरवर आणि कलर आहेत, तर बघूया आता कलर देतो तर आपल्याला हे डब्या. ओके,
हाँ, ये ब्लू और ये येलो साइड क्रीम कलर बनेगा लाइट में, ठीक है। और क्या
अरे ये इतना ही मिलेगा, छोटा बड़ा नहीं है.
तो कम लाइट बनाना ना, लाइट में थोड़ा ही डालना।
हाँ मला वाटलं मोठा भेटेल.
नहीं
ये कम बनाने का ये बडा मिला है.
नहीं, ब्लू बनेगा ना फिर डार्क में।
ठीक आहे, चला आता घेऊ ना मग. अजून कमी पाईप आणायला गेलो नाही. बघ तिथं कसं पडले, दाखव दाखव. हे बघ. <laughs> खांड गेली खांड जाताना ना.
सगळ्यांनी मजा घ्यायची तुझी. तुझे पण पडतील घे, नको टेन्शन घे.
माझे पडतील त्या पडतील.
शेमरे. हा
दुसरं आणलं मम्मीकडून.
हा, शेंबडे कशी. हे काल म्हशाच्या जत्राने गेलती, काय काय घेऊन आले?
बलून आहे.
बोलूनच आणला.
बलून म्हणजे
म्हशाच्या जत्रान खूप मजा केली. काल रविवार होता, ब्लॉग पुढे मागे होत आहेत, जरा समजून घ्या, थोडे दिवस ॲडजस्ट करा. या हा महिना ॲडजस्ट करा, म्हणजे पुढच्या महिन्याला रेग्युलर ब्लॉग पडतील, प्रत्येक दिवसाला एक एक येईलच ब्लॉग. तर पेरू, लालवाला पेरू आहे. आणि गर्दी एवढी होती ना काल म्हशाला, डेंजर. आज पण मला एका माणसाने फोन केला होता, बोलतो म्हशाच्या जत्रेला येतोय का? बरं मी येत ना, माझी तब्येत डाऊन आहे आणि तिकडे धूल खायला कोण जात ना. आणि हा एक घेऊन आलाय काल बॉक्सरच्या समोर रात्री केला आणि बॉक्सर आमच्याच अंगावर हे करायला लागला. तो घाबरला बॉक्सर. बॉक्सर जवळ जा करून बघ कसा चावा घेत. आदर्श वाचला काल रात्री. हे बघ, हे फुगं सांगा होता का तू बबल्स. परत परत दाखव ना, असा नीट उडव ना.
वरती वरती.
हा संपला आता तो, आता काय करशील?
आमच्याकडे जास्त येतात त्याच्यावर. अरे असे नाही टाकले.
बघू शकता टेलरिंग मॅडम बघा आता लगेच दप्तर शिवायला लागले.
चुप.
हे बघ मशीन सोबत होते बघा.
टेलरिंग कवा झालं माझं?
मग टेलर ना झाली, मग पूजा गेले गेला टेलरची.
ते माझा मशीन आपल्या.
त्या दिवशी दाखवायला नाही भेटला, आज दाखवलं ना, दप्तर शिवायला लागला.
ए थांब जरा, थांब.
<laughs> घाई झाली काय?
घाई म्हणजे या कसं म्हणजे तर काही टाइम वाजतो.
गाईज मस्त हे जेवण करून झालं. आता याचा नट शोधायला जायला लागेल हार्डवेअरवर नाक्यावर, इथं तर नाही भेटणार, तर बघूया ट्राय करू. आणि हो पतंग उडत आणि याला पतंग उडणार आहे याची, भेटलं तर ठीक आहे, नाहीतर मुश्किल. मला वाटतं मुश्किल आहे. असे नट बोल्ट स्पेअर पार्टवाल्यांच्याकडे भेटतात भेटतात, पण ह्या नट वेगळा आहे आणि याला हा चौकन आहे आणि याला नंतर इकडं ट्रेड केलेलं आहे. म्हणजे भेटलं काय मलाच ना समजत, पण जाऊ आपण. काही हार्डवेअरवरून आलो, आता विषय आहे मंदिराच्या इथे मस्तपैकी. आणि आता चालू आहे आपली डेलीची कामं, म्हणजे काय सप्त्याची तयारी चालू आहे जोरामध्ये. आता कोणच नाही, आता मला ठेवलं इथं, तर इथून गाडी भरून तिकडे टाकायला सांगितलं. हे लेवल करायचं आम्हाला. काल तर आम्ही केला ना, तेव्हाच माझ्या बोटाला लागला डेंजर एकदम, फावड्यामध्येच चिनकलेला. आता जेसीबीवाला जेवढी पण दगड आणि माती निघली ती सगळी काढेल आणि ही माती मुरुम आहे ती आपल्या लेवल करायची नंतर.
तर काही मस्तपैकी काम आटपून झालेलं आहे. मस्तपैकी आम्ही इथे केला, दगडे वगैरे काढली. आता JCB वाला JCB लावतोय, त्याला त्याच बाजूला लावायला सांगतो, कारण की इकडे लेवल केले आम्ही आणि गाडीवाले येऊन सगळे इथंच लावतात, त्याच्यामुळे JCB वाल्याने सुद्धा लावले तिकडेच. इशारा केला, हाताचा इशारा असा. तर चला आता घरी जाऊ इथून आणि आता उद्या बघूया काय. उद्या म्हणजे मंडपवाला तिकडे त्या बाजूला घातला तो बघा, तिकडे दिसतो जीत त्यांच्या घराच्या इथे आहे बघा. आणि त्यांच्या गाड्या सर्व बाहेर काढल्या. छोटे आपल्याला सपोर्ट करतात ते 3 दिवस, 3 दिवस ना असे खूप दिवस सपोर्ट करतात. आणि सप्त्यासाठी तर एकदम स्पेशल सपोर्ट, कारण की स्वतःच्या गाड्या बाहेर काढतात, असं कोण काढून देणार ना गाडी कधीच बाहेर. आणि बघा आमचा नवीन ब्लॉगर, जर याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचं नाव सांगेल मी आता. पहिला ब्लॉग तो त्याचा संडेला म्हणजे शूट करणार आहे, तोपर्यंत सांगेलच, तेव्हा सबस्क्राईब करा. आपल्या गाववाल्यांना सपोर्ट नाही करणार, आपल्या गाववाल्यांना सपोर्ट नाही करणार, मग बाहेरच्यांना सपोर्ट तर सोडूनच द्या. पहिलं गाववाल्यांना सपोर्ट करा, नंतर बाहेरच्यांना बघू. चला आता इथून निघू घरी जायला. तर गाईज पोचलो घरी, पहिला जाऊन फ्रेश फील होतो, कारण की मगाशी हे केलं ना जाम हे झाला. तर चला पहिला फ्रेश होऊन येऊ आणि नंतर मग हे करू, कारण ना मगासपासून जाम हे तिथं मस्त उन्हामध्ये वाट लागली पूर्ण. म्हणजे ती दोन माणसं लावली होती तरी बाबा आणि मी तगडं कार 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 गेली. मला वाटली प्रेमनी व्हिडिओ काढली आमची, ज्याला दाखवला जो ब्लॉग चालू करणार आहे तो, म्हणजे तो बोलत होता ब्लॉग, पण त्यांनी मोबाईल पकडून ठेवला आणि ब्लॉग काढलाच नाही. सीन असा झाला. गाईज रेडी झालोय, भाच्याच्या बड्डेला जायचं आहे आमच्याच गावात खरोली मंदिर, खरोली मंदिराच्या पायथ्याशी. तर चला जाऊ डायरेक्ट तिथंच भेटू. बड्डेचं वगैरे जास्त काही शूट करणार ना, थोडासा एक सीन दाखवेल तुम्हाला, कारण ना काही घेणं पटतं काही नाही, तर त्यांच्या घरात ते या गोष्टी पटत नाही, पण एक थोडासा सीन तुमच्यासाठी क्लिप दाखवेल. मगाशी मी बोललो मी नाही जाणार, म्हणजे ब्लॉगमध्ये मी सांगितलं नाही चाललो म्हणून, पण आता परत जाऊन येऊन द्या, जवळच आहे त्यामुळे बोलायला नको, परत काल रात्री येऊन घरात आमंत्रण करून गेले. तर चला कोणता उशीर न करता रेडी हो, आम्ही दोघं जण चाललोय, जाऊन येतो तिथं. जस्ट पोहोचलो आणि हे बघा सगळी जण आल्यात. आम्ही यायच्या आधीच Birthday celebration झालेलं आहे, सर्वजण बाहेर बसलेत. काय काय बोलता तू? मला ढोलकी शिकवशील का? ढोलकी शिकवशील?
नको राहून दे.
कशाला नको शिकू, मग तू क्लास घेतो, मग मला शिकव ना ढोलकी. हा तुम्हाला दाखवणार होतो बर्थडेचा आतमध्ये, पण आम्ही पोचायच्या आधी केक वगैरे कट झालेला, म्हणून काय आम्ही काही दाखवत नाही आतमधलं. मी तुम्हाला पहिलाच बोललेलं का असा सीन होणार आहे म्हणून.
आणि हा एक आमचा ब्लॉगर, याच्या चॅनलला पण जाऊन सबस्क्राईब करा.
ब्लॉगेस्ट चॅनल आहे, लिंक इन the description आहे, जाऊन आता सबस्क्राईब करा.
हा, मग लिंक पाठव, मग डिस्क्रिप्शन मध्ये टाकेल मी.
नाही भेटेल आता लिंक डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल.
कोणतं?
आणि गाईज आपला हिंदी ब्लॉग असणार आहे, मराठीमध्ये म्हणजे हाय मराठी पण हिंदी ब्लॉग असणार आहे. बाकी मराठीचा काय झाला तर मी पुढे राहील, पण फायद्यासाठी थोडी हिंदी बघा.
नाही संपत, डायरेक्ट कांड का, डायरेक्ट कांड. तर तो हिंदीमध्ये ब्लॉग बनवतो, शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बनवतो. जर तुम्हाला आवडला तर नक्की जाऊन त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर लॉंग व्हिडिओ आता सध्या जर टाकत ना, त्याचा दुसरा चॅनल आहे, त्याच्यावर लॉंग व्हिडिओ टाकतो, म्हणजे तो तबला वगैरे शिकवतो. तर तो पण चॅनलचं नाव आहे, तो पण सांगेल. सांग रे नाव.
आगरी समाजाचा गेमर उभारून येणार आहे, तर तो पण जाऊन तुम्ही पहिले व्लॉग चॅनलला व्हिजिट करा, मग त्याच्यानंतर तुम्हाला मी गेमिंग चॅनलवर नेतो.
तो बघलेस का?
फालतू इज्जतचा फालुदा केला.
यो कट कर.
कटबीट ना, कटबीट ना, काय तुझी इज्जत नाही ठेवली त्यांनी.
गाईज तुम्ही व्हिजिट करा पहिले ब्लॉगिंग चॅनल.
तो वडापाव काला ठेवले तुम्ही असणार?
ये चल ये. मला मुखा.
शीट यार, तुम्ही वडापाव खाला.
तो वडापाव बघ ना कसला तिथं.
हा मग तू डेअरी मिल्क चोबाराच्या डेअरी मिल्कच वाटतंय रे.
झमजींचा वैला तो.
बोल आता कुठली ए झुंझुनचे बैल कुठल्या गावांचा ते पण सांग. हे किती खाता की खालच किती?
पहिलाच आहे ह्यो.
पहिलाच?
वेटर बाई
अरे पहिलाच कसा असेल तो मला ते सांग.
खाऊ तू पण मग.
हा
नाही.
Wait wait guys, social media को जर आप ऐसे कंटिन्यू रहोगे तो ऐसे लेजेंड बनने में आपको टाइम नहीं लगेगा.
यार लांडा आला इथे.
इसलिए गाइस सोशल मीडिया से थोड़ा दूर रहिए. और बाकी ऐसे
जिसका पेट नाही वो शेट नाही. <laughs> बरोबर पॉइंट होता तो.
बघू
ये मग तुझा माऊस.
तो तो कालावाला
यो यो हा तो तो काय
जिसका पेट नाही वो शेट नाही.
झाला नाही पोटतो.
मीम्स हम थोडा हात.
ज्याला पोट ना,
तुला पोट नाही, तुला पण नाही.
अरे त्याला हाईटच ना तर पोट कुठून असेल त्याला. हे आवसा
हाय ऑप्शन.
एक स्क्रू ढिल्ला दादा, तो बघ
अरे ते गाईस ज्यादा पण
तो बघ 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 ते बघ, हे असं असं एक स्क्रू खरंच ढिल्ला होता तुझा.
तर गाईज बघू शकता आमचा भाचा बघा कसा जेवतोय, मोबाईल पण चालवतोय.
हे दोन बाकीचे पण जेवतान, मोबाईल बघतान सगळी.
हे बघ सगळी जण जेवताना. Birthday celebration झालेलं आहे कधीच, आम्हाला दाखवलं नाही.
म्हणजे ये मम्मी
जेवला भाचास? हे भाच्या
बाबा तो पाणी
भाच्या भाच्या
चिवणीवाला केक आणलेला आहे भाच्याला.
यो भाच्या, यो भाच्या आमचा, यो भाचा आमचा. भाच्या चिऊ कुठे चिऊ? भाच्या काय ना, भाच्याला कटाला आले. ए भाच्या, आम्ही फोटो काढला मस्तपैकी, पण Birthday celebration आई पहिलाच करून ठेवलेला, तर काय बोलू, बरोबर ना? आणि आता मस्तपैकी जेवला बसले आमची पंटर. हा जेऊ बेस बेस बसता दाखवतो आम्ही सगळ्यांना मी. हे बघ सगळी फॅमिली बघू शकता, माम्यास मामासा सगळी जण फॅमिली आलेले आहेत बर्थडेला. बस खुश. हेच Birthday तर मस्तपैकी जेवण वगैरे करून निघालो. जास्त काही शूट करायला भेटलं ना, मेन म्हणजे बर्थडेचा पार्टच शूट करायला भेटला. तर जाऊ आता घरात, मस्त फ्रेश बिश होतो. धुलीने जास्त लांब नव्हता, 1.5 किलोमीटर होता, पण धूल खूप आहे रोडला. चला आता डायरेक्ट फ्रेश होऊनच भेटतो. तर गाईज फायनली मस्त की फ्रेश वगैरे झालं. आता चायनीजसुद्धा आणला होता, चायनीजसुद्धा खाला, पण जेवण पण मस्त होतं इथं. काय घाई घाईमध्ये जेवलं आणि लगेच उठलो तिकडून. मग आता इकडे घरात चायनीज आणलेला तो खाला. आता चालू आहे खाली, जास्त नाही एखाद राऊंड मारून येतो, कारण कार्तिक पण कुठेतरी बाहेर गेलं. लॉकसुद्धा लावायचा मला, तोपर्यंत ये तो मी देईल चावी आणि तोपर्यंत लावून ठेवतो, नाहीतर मग कोणी येतं रात्री त्याच्यामुळे. आणि सामान कसं असंच पडलेलं आहे, चला सर्व पसारा पडलेला आहे, बघू शकता तुम्ही असंच. आणि उद्या I think मला वाटतं वरचा कलर फायनल होईल. वरच्या हॉलचा तर झालेला आहे, बेडरूमचा पण झाला आहे, किचनचा बाकी आहे, तो फायनल होईल. म्हणजे उद्या वरचा रूम फायनल होईल, मग राहील तो बाहेरचा कलर आणि मग खालचा कलर तो तुम्हाला दाखवेनच मी. येत्या 2 दिवसामध्ये फायनल करायचंच आपल्याला, कारण सप्ताह लवकर जवळ आहे आणि तिकडे पण बघायला लागतं, दोन्हीकडे नाही अटेंड होत, ब्लॉग पण शूट करावं लागतं, असं भरपूर गोष्टी कराव्या लागतात. मला बाहेर पण जावं लागतं, सामान वगैरे सगळ्या गोष्टी अटेंड करावं लागतं. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं करायचा नक्की प्रयत्न करेन आणि तुम्ही फक्त मला सपोर्ट असाच ठेवा आणि नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. काहीच मस्तपैकी चाल, एक राऊंड मारली, दुसरी राऊंड मारतोय आणि तो त्याच्या ना गर्लफ्रेंड सोबत बोलतोय. आता तुम्ही बघितलं असेल मागून कोण चालत येत होतं माझ्या आता. तर काय सांगू तुम्हाला, जे आहे येऊन येऊन पोरं काय गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बनवतात, काय सांगू तुम्हाला. पण डेंजर झालं, डेंजर सीन. मला त्यांनी खूप ऐकवलं, समोरचं जी पोरगी बोलते ना ते ऐकवलं. अरे कानाला पण एवढा आवाज जात नाही, तेवढं कसं बोलतात घरात तेच समजत नाही. डेंजर सीन, पण मजा आली.
पण <laughs> काय सांग, हसू आवरे ना मला, असा सीन झालाय. लगीन करून टाक, विषयच क्लोज ना रे. लगीन करून टाक, विषयच क्लोज. <laughs> आता मग दाखवायचा होता ना, म्हणून तूच बोलला मगाशी घेतला नाही.
बघा आम्ही बोलतोय फक्त घरी नको दाखव बाबा, घरचे नका बघू.
हा. मग घरचे बघायला तर माझी चुकी नाही बाबा, घरच्यांनी ब्लॉग बघितलं.
मित्र.
मी आता मित्र गर्लफ्रेंड मी सांगून मोकळा झालेलो आहे. <laughs> डेंजर. आता बघितलं सर्वांनी, आता याच्या घरचे ब्लॉग बघतील ना तेव्हा समजेल याचं भांडा फुटणार आहे लवकरच. पण असं काहीच नाही, मगाशी बोललो तसं काही नाही, फक्त फ्रेंडली बोलतात, म्हणजे फ्रेंड आहेत दोघं पण, आणि लांबचे नाही जवळचेच आहेत. असं आवरण असं असं झालंय. पण जाऊ दे, चला विषय तो बाजूला ठेवूया. आता झालो मी घरी. आजचा ब्लॉग जर तुम्हाला बर्थडेचा आणि आपल्या सप्त्याच्या तयारीचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि याची थोडीशी कॉमेडी केली ती जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.